सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे.
हा, अजित पवार नाही येऊ शकत नाही.
पण ऐका, खासदारकीला मतदान सुप्रियाताई, आमदारकीला मतदान अजितदादा.
बर. कसं काय?
ते मंडळी कुठं फिरली तरी जनता जागेवरच आहे, जनता कुठं जात नाही.
नाही, यावेळेस आम्ही जर घड्याळ नाही तो तरी कुणाच नाही, कारण जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत यावेळेस मतदान करायचं नाही असं आम्ही ठरवलं.
करायचं.
जो आता कबूल करेल शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी त्याच्यावर आम्ही.
अजितदादाच. अजितदादा.
अजित दादाच. चला, भवानी झाली अजित दादा.
तिथून 1 लाखाचं लीड मिळालं.
लाखाचं लीड मिळेल.
शिवतारे बापू मिळालं.
शिवतारे बापूंमुळे 1 लाखाचं लीड मिळेल.
सुद्धा बापू जरी असतं तर आमच्याकडे म्हणजे मारणारे साहेबाला मारणारे माणसं आहेत, त्याच्यामुळे ताईंचं काम 100% होऊ शकतं.
गरीबाच्या मागे जे नेता असेल ना तो खरा नेता.
कोण आहे मग गरीबाच्या मागे नेमकं?
आत्ता तर सध्या कोणीच नाही.
आमचं तर लय पाळलं गेलं यांनी पुरंदरचं पवार घराण्यांनी संपा आमचा पुरंदर मागासावलाय तर पवारांनीच मागा.
मग आता
आम्हाला जे पाणी सोडवलं दुष्काळ आता निवारण करत त्याला देऊ मत आम्ही.
काय होतं माहिती का, ही तर सगळी मस राष्ट्रवादीवाली. हो पाटील सांगा की, पण बाणगड अशी झाली की त्यात झाल्या दोन गट, त्याच्यामुळे सगळे आम्ही द्विधा मनस्थितीत आहे.
द्विधा
शेतकऱ्यांकडे लक्ष पाहिजे की काय चाललंय त्यांच्या आयुष्यात, कशा मालाच्या ह्याच्यात काय चाललंय, तर पडणार ना फरक 100% पडणार.
हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत ना, मग बारामतीच का सुधारवलं, पुरंदर का नाही सुधारवलं, दौंड का नाही केलं, का केलं नाही?
बारामती लोकसभेची रणधुमाळी बघत मी सध्या आलेलो आहे सोन्याच्या जेजुरीमध्ये. हो, खंडेरायाची जेजुरी. आणि याच खंडेरायाच्या जेजुरीमध्ये सध्या मी या आठवडा बाजारात आलेलो आहे. आठवडा बाजारात या येण्याचं कारण असं आहे की या जेजुरीच्या परिसरामधील असलेले 25 वाड्या वस्त्याची लोकं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी भाजीपाला वगैरे खरेदी करतात. आणि यानिमित्त मी इथं आलेलो आहे की ह्या 25 गावातील वाड्या वस्त्यावरची लोकं जे आहे यांच्या मनात काय चालू आहे हे सध्या मी पाहण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही कुठले आहेत? तुम्ही कुठले आहेत?
मी बोर तालुक्यातला.
बोर तालुक्यातला.
संग्राम थोपटेच्या काँग्रेस पक्ष.
बोर तालुक्यात आता कुणाचं हवा जास्त आहे, सुप्रिया सुळे की सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे? हा, अजित पवार नाही येऊ शकत नाही.
बर.
माझं जग जाहीर आहे.
बर.
साहेब आलाच पाहिजे.
बर, तुमचं गाव कुठलं?
हॅलो, मी इथलंच आहे.
बोला बोला, तुमचं गाव?
जेजुरीच आहे.
जेजुरी.
पण ऐका, खासदारकीला मतदान सुप्रियाताई, आमदारकीला मतदान अजितदादा.
बर. बघा, ही फॉर्म्युला लक्षात घ्यावा. मी सुप्यामध्ये ज्यावेळेस गेलतो ना, सुप्यामध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला आलता. परत एकदा सांगा फॉर्म्युला काय?
खासदारकीला सुप्रियाताई, आमदारकीला अजितदादा.
आमदारकीला
दादा, हा दादा आमचं इथं, सुप्रियाताई बी आमची आहे.
<laughs> चला, हा दोघं खुश करायचे. चला या पुढे. तुमचं गाव कुठलं?
नाजरेगाव.
बर बर.
नाजरेगाव. नाजरे नाजरे कप.
हा?
नाजरे कप.
बर, नाजरे का किती लांब आहे इथून?
5 किलोमीटर.
काय कोणाची हवा आहे, घड्याळ का तुतारी तिकडं?
तुतारी. तुतारी.
तुतारी का, कस काय बरं तुतारीचा हवा जास्त?
तुतारीचे काम आहेत ना, काम आहेत तुतारीची.
बर बर बर. किती लोकसंख्या किती आहे गावात?
आहे 1500.
काय चालेल जास्त?
थोडंसं गाड्या बी चालेल, तुतारी.
घड्याळ बी चालेल, तुतारी. या पुढे येऊया आपण इकडं. का हो, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट. कुठलं गाव आहे?
हे जेजुरी.
जेजुरी. काय सांगताय, काय इकडे जेजुरीत काय हवा येते?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. का बरं आता सगळं नेते मंडळी एका बाजूला येते, कसं काय?
नेते मंडळी कुठं फिरली तरी जनता जागेवरच आहे, जनता कुठं जात नाही. जनतेला सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे जनता जागेवरच आहे.
जनतेने काय नक्की ऑब्झर्वेशन केलं?
जनतेने ऑब्झर्वेशन केलंय, ज्याला जसं पाहिजे तसं ते नेते मंडळी पाळतात आणि आरोप होत्यात, त्यांनाच परत मंत्रिपद मिळतात. जनता जागेवरच आहे.
जनता जागेवर.
हो, त्यामुळे जनता कुठं कुणाच्या पुढाऱ्याच्या मंत्र्याच्या मागे पळत नाही.
पण आता थोड्या वेळाने ना मुख्यमंत्र्यांची सभा होईल तुमच्या सासवडमध्ये, दोन्ही उपमुख्यमंत्री इथं आहेत, ती सांगणार ना लोकांना मतदान करा बाबा?
त्यांनी काही सांगितलं तरी लोकांना सगळ्या गोष्टी क्लिअर मीडियामुळे दिसतात, कळतात. कुणी का पळाले, कुणी का कुठं जातंय हे सगळं दिसतंय. त्याच्यामुळे लोक जागेवर आहे, मतदार कुठं हलत नाहीत.
या इथे या.
आणि सुप्रियाताईंना 70-80% मतदान जेजुरीतून परिसरातून होईल.
जेजुरीतून 70 ते 80% मतदान होईल. तुमचं गाव कुठलं?
गाव रानमाळा आहे, पण राहिला जेजुरीमध्ये.
जेजुरी मतदान आहे का इथे?
मतदान आहे ना रानमाळ्यामध्ये.
म्हणजे बारामती लोकसभेतच आहे.
हा, बारामती.
काय कुणाच्या बाजूने जास्त कौल वाटतोय तुम्हाला आता, घड्याळ का तुतारी, काय दिसतंय समोर?
नाही, ह्यावेळेस आम्ही जर घड्याळ नाही तुतारी कुणाच नाही, कारण जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ह्यावेळेस मतदान करायचं नाही असं आम्ही ठरवलेलं.
करायचंच नाही मतदान?
हा.
का बरं, जरांगे पाटील इफेक्ट का?
जरांगे पाटील, पण मराठ्यांना आरक्षण तर मिळालंच पाहिजे ना सर.
हो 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 हो
ते गरजेचं आहे, आमची मागणी तीच आहे मग.
बरं बरं.
हा.
मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मतदान करणार नाही असंच म्हणणं आहे.
हो.
चला बरोबर, या पुढे इकडं. आतमध्ये जास्त गर्दी असेल ना? काय बाबा काय ऐकताय? असू दे, असं बोला. बरं असू दे, अहो नाही जेवायला बोला तुम्ही.
बोला की, हा.
कोणाची हवा जास्त आहे इकडं, घड्याळ का तुतारी?
तुतारीच.
तुतारी. बर चला जेवा, तुम्हाला जास्त डिस्टर्ब करत नाही. या इकडं, या पुढे, या या पुढे. काय म्हणता, काय हवा कोणाची आहे ह्या बाजूला आता, घड्याळाची का तुतारीची? काय चालू आहे जेजुरीकरांच्या मनात?
तुतारीची हवा जास्त हवा आहे.
तुतारी जास्त आहे का ते म्हणतायत म्हणून?
नाही नाही, खरं तुतारी जास्त.
खरंच आहे. बर चला या बाजूला. का बाबा कुठलं गाव? गाव कुठलं?
जेजुरीच राख.
जेजुरी. काय आता कुणाची हवा जास्त आहे जेजुरीत, घड्याळ का तुतारी, काय वाटतंय तुम्हाला?
तुतारी तुतारी.
काय काय असं तुतारीची जादू आहे तुमची?
अहो ती संसदरत्न आहेत, अभ्यासू आहेत, त्यांनी कार्य केले.
दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आता तुमच्या सासवडमध्ये येणार आहे, त्यांचा इफेक्ट होईल ना काय आता?
काय होते, काय होत नाही.
का बरं?
जनता नाही, हे जे आहेत ना सत्तेवर, फक्त सत्तेवर जे आहेत त्यांचे तेवढ्यापुरती ती लोक जाणार, पण जनता
तुमच्या पुरंदर तालुक्यामध्ये लोक असं म्हणतात की एका बाजूला सर्व नेते मंडळी आणि एका बाजूला जनता आहे, खरंच असं चित्र आहे का?
बरोबर आहे ना.
याचा काय इफेक्ट होईल नक्की?
जनता तुतारीलाच मत देणार ना.
जनता तुतारीला मत देणार.
हा,
हे परफेक्ट पक्क आहे?
पक्का आहे, पक्का
पक्क आहे. चला या इकडं.
कुठलं गाव? गाव कुठलं? जेजुरी. काय बघता आता लोकसभेची निवडणूक आली, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, थेट लढत आहे सुप्रियाताई आणि सुनेत्राताईंची. काय कुणाची बाजू जड वाटते? जनतेचा कौल कोणाच्या बाजूने?
जो आत्ता कबूल करेल शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी त्याच्यावर आम्ही.
बर, आता आता कुणी कबूल केलंय का नाही केलंय मग?
नाही ना अजून कोणी नाहीच केलं.
कोणी कबूल केलं नाही? सुप्रियाताईंच्या भाषणात आहे ना पण ते संपूर्ण शेती कर्जमाफीचं.
मग त्यांना मग
तुम्ही ऐकलं नाही?
नाही ऐकलं अजून.
बरं, चला ठीक आहे, असू द्या. जी कर्जमाफी करेल त्याच्या बाजूने असेल. चला या पुढं. आजी का हो, काय ऐकताय? बर बर बर. काय
फडे ऐकते.
बर बर बर. आता काय ते लोकसभेची निवडणूक आली की हो, आता एका बाजूला सुप्रियाताई आहे, एका बाजूला सुनेत्राताई आहे.
येऊ द्या की मग.
मग आता कोणाला कोणाच्या बाजूने कौल द्यायचा?
आता कुणाच्याही बाजूनं, ज्याच्या मनावर होईन आता आमच्या त्याच्या बाजूनं द्यायचं.
कोण सांगणार तुम्हाला?
सुप्रियाताईला देऊ.
सुप्रियाताईला का बरं सुप्रियाताईला द्यायचं?
द्यायचं, सुप्रियाताईला द्यायचं.
सुप्रियाताईला द्यायचं. ओ बाबा, अहो, थांबा 2 मिनिटं, या इकडे. अहो इकडे या, तुमच्यासाठी आलो राव indapur वरून. तर काय लोकसभेची निवडणूक आली आता, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, पारडं कुणाच जड वाटतंय आता?
आली की. सुप्रिया ह्याचं अजितदादाच.
हा?
अजितदादाच.
अजित दादाच. चला भवानी झाली अजित दादाची. कसं काय, कसं काय आज सभा आहे?
आज सभा आहे
हा हा बोला, त्या सभेचा काय फरक पडेल का?
पडेल ना.
पडेल फरक.
पडेल.
बर, कितीच लीड मिळेल काय?
इथून 1 लाखाचं लीड मिळेल.
लाखाच लीड मिळेल.
शिवतारे बापूमुळे.
शिवतारे बापूंमुळे 1 लाखाच लीड मिळेल असं म्हणतात. या तुम्ही इथे या. काय म्हणता, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहे.
नाही, ताईच होणार आहे काम.
ताईचं होणार आहे. बर, कसं काय ताईचं होणार आहे?
ताई व्हायला म्हणजे ताईला मानणारे लोक आहेत, म्हातारा साहेबांना मानणारे लोक आहेत.
या इथं.
साहेबांच्यामुळे होऊ शकतं.
पण आता बघताय की तुम्ही आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे, 2 उपमुख्यमंत्री आहे ती, भला मोठा फौजफाटा तुमच्या गावात येणार आहे.
सभा दोन्ही असो. अहो, पाऊस पडून उपयोग काय?
अहो, शिवतारे बापू त्यांचं काम करतात.
अहो असू द्या, बापू जरी असतं तर आमच्याकडे म्हणजे मानणारे साहेबाला मानणारे माणसं आहेत, त्याच्यामुळे ताईचं काम 100% होऊ शकतं असं आमचं लीड मिळेल.
बर. लीड मिळेल वाटतंय. काय तुम्हाला काय वाटतंय?
बरं, ताईच.
ताईचंच वाटतंय. काय कारण असतंय ह्याला, म्हणजे काय वाटतंय, म्हणजे नेमकं कशामुळे?
साहेब साहेब
साहेबांमुळे. साहेबांमुळे ताईला लीड मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. या बाजूला आता या इकडं फोनवर बोलताय का? 2 मिनिटं आहे का वेळ? बघा चला, आपल्यासाठी फोन बंद केला बरं का त्यांनी. <laughs> तर इकडे कॅमेरा आहे बघा. आता तुमच्या तालुक्यात आता म्हणजे बारामती लोकसभेमध्ये आता सगळी रणधुमाळी चालू आहे. एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला sunetra tai आहेत. काय वाटतं जनतेचा कौल नेमकं कोणाच्या बाजूने?
ताईंच्याच बाजूने.
कोणत्या ताईच्या?
सुप्रिया ताई.
बर, काय असं आहे की सुप्रियाताईंच्या बाजूनी लोक आहेत?
कारण लोकांना कळतंय ना कोण सही कोण गलत. ज्याचा गरिबाच्या मागे जे नेता असेल ना तो खरा नेता.
कोण आहे मग?
कुठलाही असू द्या, आत्ता तर सध्या कोणीच नाही, फक्त सगळे आपले खुर्चीचे लाल आहेत बाकी.
गरिबाच्या मागे नेमकं मग आता कोणी नाही, मग सुप्रियाताईंना कसं काय मग?
मग हे दादाला देण्यापेक्षा सुप्रियाताईला दिलेलं काय वाईट आहे?
बर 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 बर. का आता मुख्यमंत्र्यांची सभा आहे तुमच्या सासवडमध्ये, मग त्याचा फरक पडेल की काय?
नाही, काय नाही फरक पडत.
पडणार नाही फरक. शिवतारे बापू प्रचार करतायत की.
करू देत की.
बर,
तरी बी ताईच येणार बघा तुम्ही.
<laughs> कुणी जरी काय केलं तरी ताईच येणार असं म्हणणं आहे या लोकांचं. या पुढं. हो थांबा की, हो बाबा, अहो थांबा, अहो 2 मिनिटं थांबा की. अरे आम्ही कॅमेरा घेऊन मागे तुमच्या, तुम्ही पुढे जाताय राव. या इथं, या इथं, इकडे कॅमेरा आहे. ऐका ऐका, अहो, इकडे कॅमेरा आहे आपला. एकच साधा प्रश्न, तुम्हाला अडचणीचा प्रश्न नाही विचारणार. पुढे या, 1 मिनिट पुढे या, या पुढं इकडे गिर कॅमेरा. काय बघताय लोकसभेची आता रणधुमाळी चालू आहे, दोघांसाठी कॉमन प्रश्न आहे. एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, कुणाचं पारडं जड वाटतंय? चला.
सुप्रियाताई सुळे.
तुमचं काय मत आहे?
त्यातलं आपलं जास्त काय कळतच नाही
तरी पण
त्यांना देतात.
बरं, का सुप्रियाताईंचं का असं का, काय असं कारण आहे की सुप्रियाताईंचं वाटतंय?
त्यांना आपण ओळखतो जवळून म्हटल्यावर त्याच्यामुळे.
बरं, पण शिवतारे बापू वगैरे प्रचार करतात, त्याचा काय फरक पडेल का?
नाही, तसलं नाही सांगता येत.
नाही सांगता येत का बाबा? काय काय घेतलं का?
नाही, घ्यायची अजून
घ्यायचंय. बरं, काय आता लोकसभेचं आलंय, तुम्ही बघताय सुप्रियाताई एका बाजूला आहे, सुनेत्राताई एका बाजूला, जनतेच्या मनात काय चालू आहे?
आमचं तर लय पाळलं गेलं यांनी पुरंदरचं, पवार घराण्यांनी.
कुणी केलं? बर,
हे संपा आमचा पुरंदर मागासावला तर पवारांनीच मागास.
मग आता मत तर कोणाला तरी द्यावं लागतील.
मत देणार की.
कुणाचं पारडं जड आहे
आता सध्या? आता का नाही इलाज नाही, मला शरद पवाराला देणं गरजेचं आहे, सुप्रियाताईला.
बर, का बरं, काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आम्हाला गुंतवणुकीचं पाणी यावं म्हणून. अजित पवाराकडून पाणी येणार नाही. हा, दुसरा काय विषय, आमच्या शिवतारांनी नाराज केलं. शिवतारांनी माघार घ्यायला नव्हती पाहिजे होती, घेतली तर आता प्रचार करू नाही त्यांनी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
का बरं आता प्रचार त्यांनी आता
त्याची आमदारकी बी तालुक्यात नाही आता, एवढं गॅरंटी सांगतो आम्ही.
बर,
संपला शिवतारे तालुक्यात न, शिवतारे संपला आता.
आता आज स्टेजवर असणार आहेत ते सर्व दोन मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, त्याचा फरक पडेल ना त्यांची घड्याळाची मतं वाढवण्यासाठी?
त्याच्या पायीच आता शिवतारेचे मत अजित पवाराला पडणार नाहीत.
नाहीत पडणार.
नाही पडणार, सगळी मतं शरद पवार वळली आता ती.
रोखटोक ह्या प्रकारे एक सूत्र त्यांनी सांगितले कशा पद्धतीने वाढलं. का हो, मावशी, अहो गावाचं नाव तरी सांगा तुमच्या.
गावाचं नाव आमच्या नाजरे.
नाजरे किती किलोमीटर आहे?
इथनं 8 किलोमीटर आहे.
काय प्रचार चालू असेल की नाजऱ्यात कुणाचा?
सुप्रियाताई सुळेंचा आहे.
दुसरा नाही चालू कुणाचा?
दुसरा आहे की अजितदादांच्या.
तुमचं सहानुभूती कुणाबरोबर आहे?
ते नाही आपल्याला कळत.
<laughs> या इकडे. बाबा, काय आता लोकसभेत चालू झाली की आता निवडणूक, सुप्रियाताई एका बाजूला आहे, सुनेत्राताई, जनतेचा कौल कुणाकडे आहे?
काय कोणाकडे असेल तसं काय सांगता येते?
तुमचा कुणाकडे?
मी तर सांगू शकत नाही ना.
बर.
असं आहे ना, आम्हाला जे पाणी सोडेल दुष्काळ आता निवारण करेल त्याला देऊ मत आम्ही.
बर.
दरान कोरडं पडले त्यात पाणी सोडा, आम्ही देऊ कोणाला मग, जो पाणी सोडेल त्याला देऊ मत.
बर, हा हा हा.
बाकी काय आहे?
आणि काय अपेक्षा आहेत सामान्य लोकांच्या?
काय नाही, आमचं सगळं ऊस आपले त्याची भरपाई द्यावं.
बर.
त्या कांद्याला बाजार नाही, त्यांनी काय करायची?
बरोबर, हा हा बरोबर.
हा? हे आम्ही विकतो 10 रुपये किलो, तरी खात नाहीत लोक. बाकी काय करायचे, बाजार भाव आम्हाला चांगला पाहिजे.
बाजार भाव चांगला पाहिजे, कांद्याला दर चांगला पाहिजे, असंच या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे. बाबा, काय ऐकताय? वांगी कशी आहे ती?
झाला पावशेर.
तुमच्या घरचे आहेत का?
घरचे.
परवडतंय काय सगळं?
काय नाही परवडून काय करायचे काय मग आता काय करायचं काय?
बर, आता बघताय तुम्ही लोकसभा आली, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, काय लोकांचा कल कोणाच्या बाजूने, काय वाटतं?
सुप्रियाच्या बाजूने.
का बरं?
हा एक महिला संसद का चांगले अभ्यास खासदार आहे.
पुरंदर तालुक्याची काय अपेक्षा आहे सुप्रियाताईंकडून?
ही पाण्यासंदर्भात.
पाण्याच्या संदर्भात.
पाण्यासंदर्भात.
ही एक नोट डाऊन करून घ्या ना मित्रांनो. सर्व जी लोक आहेत ना, शेतकरी वर्गाची एकच अपेक्षा आहे की पाणी, गुंजवणीचं पाणी, बरोबर आहे का? गुंजवणीचं पाणी. तुमचं कुठलं गाव?
आम्ही इथलंच आहे, जेजुरी.
इथलंच आहे का? काय वाटतं तुम्हाला, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, लोकांचा कल कुणाकडे आहे हो मावशी?
ताईंच्याकडेच.
कुठल्या ताईंकडे?
सुप्रिया ताई.
काय कारण असू शकतं प्रत्येक जण सुप्रियाताई म्हणतो?
आता न जुना माणूस आहे.
बर.
त्यासाठी जुन्या माणसामध्येच असतं ना.
पण आता मुख्यमंत्री ही सभा घेतात त्यांच्या विरोधात, आता सासवडला, त्याचा काय फरक पडेल की शिवतारे बापू त्यांच्या विरोधात?
नाही नाही, बरोबरच आहे हेच.
बर.
सुप्रिया ताईच.
सुप्रियाताईच आहे. बर, सुप्रियाताई का मावशी? अहो 2 मिनिटं थांबा की. अहो मोठ्या जबाब तुम्ही पण सांगा की, सांगा की त्यांनी घड्याळ सांगितलं, तुमचं काय?
घड्याळाचे काय?
आहे का? हो मावशी, त्यांनी घड्याळ सांगितलं तर घड्याळच आहे म्हणले, त्यांनी तुतारी सांगितली पण.
माहित नाही अजून.
बरं, माहित नाही, चला असू द्या, असू द्या, चला. बाबा, बाबा काय घेतलं?
वाटाणा.
कसा घेतलाय वाटाणा?
100 रुपये किलो आहे.
100 लोकल आहे काय वाटाणे?
नाही नाही, गोल्डन आहे वाटतं.
मग गोल्डन आहे, गोल्डन आहे का?
गोल्डन आहे ना?
बरं बरं. आता बा लोकसभाची निवडणूक आली की बाबा आता एक आता सुनेत्राताई आहेत एका बाजूला, सुप्रियाताई आहेत, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जास्त आहे?
हा, मग चालू आहे की आता. म्हणजे आपलं काय होतं माहिती का, ही तर सगळी मस राष्ट्रवादीवाली.
हम्म
हो पाटील सांगा की, पण बानगड अशी झाली की त्यात झाल्या दोन गट, त्याच्यामुळे सगळे आम्ही द्विधा मनस्थितीत आहे.
हम्म द्विधा मनस्थिती आहे, बरोबर.
आम्ही मूळ राष्ट्रवादीवाली माणसं, पवार साहेब पण अजितदादा बी आमचेच आहेत, त्याच्यामुळं सगळं मिसफीट झालंय.
हम्म
मग बघू
हम्म पण आता अजितदादांनी भाजपाला समर्थन दिलं, त्यांच्या ह्याच्यात सामील झाले, लोकांना आवडले काय?
आता कसं होतं माहिती का, आता काय त्यांचं असेल काय सांगता येत नाही बाबा आतनं, पण गोंधळ हा झालाय. पण आम्ही दोन्ही कुटुंबावर खुश राहू.
बर.
आम्ही मानत
दोन्ही परत एकत्र यावं वाटतंय का? दोन्ही परत
अहो, प्रश्नच नाही. आम्ही आतापर्यंत तेच म्हणत होतो की ही वरवरची खेळी आहे, पण ते आता लईच एका मेरेव ताणायला लागल्यात.
नाही नाही. हम्म, हम्म, हम्म.
पण एकत्र येणार भविष्यात काय ना, पण.
हम्म. भविष्यात एकत्र येणार अशी अपेक्षा आहे या लोकांची. आपण बघतोय. काय तुमचं कुठलं गाव?
जेजुरी, दालेवाडी.
जेजुरी. काय बघताय तुम्ही, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्रा आहेत, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असं वाटतं?
सध्या तरी सुप्रियाताई सुळेंच्या आहेत.
काय असं कारण आहे की सुप्रियाताईंबरोबर हे सहानुभूती?
संसद रत्न आहेत त्या, त्यांचं काम आहे.
बर. हम्म हम्म
आणि आत्तामध्ये इथं बोरच्या साईडला गेलं तर पोरीला शाळेत नाही ना, स्वतःच्या गाडीत खासदार आणतोय गाडीत.
हम्म हम्म
म्हणजे असं म्हणजे एकदम आपुलकी, आपलंपणा वाटतो त्यांना.
हम्म हम्म
कधीच त्यांचं म्हणजे असं नाही की दुसरे आमदार खासदार आपण बघतो त्यांच्या गाड्या, त्यांचं राहणीमान ह्या एकदम एकदम साधं आणि सिंपल माणसातल्या राहणार आहेत.
हम्म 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 हम्म
आणि पवार साहेबांची कन्या आहेत, त्यामुळं जगप्रसिद्ध आहेत त्या, त्यामुळं कौल त्यांचाच असणार शेवटी.
हम्म हम्म हम्म. पण आता मुख्यमंत्र्यांची सभा, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र आहेत, ह्याचा काय फरक पडेल असं वाटतंय का?
काही नाही फरक पडणार, पवार साहेब आहेत ते.
पवार साहेब आहेत, काय फरक पडणार? बाबा तुमचं कुठलं गाव?
दालेवाडी.
हा, किती किलोमीटर आहे इथनं?
दालेवाडी, दालेवाडी. जवळ 1 किलोमीटर.
जवळ आहे. असं आहे, इकडून इकडून ये. जवळ म्हणजे किती?
ही काय रेल्वे कशी खाली.
बर. काय आता बघताय तुम्ही, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्रा आहेत, लोकांचा ओढ कुणाच्या बाजूने?
तसं वड लोकांचा पवारा साईडने.
पवार साहेब. कोणते पवार? आता अजित पवार पण आहेत आणि शरद पवार पण आहेत.
शरद पवार, शरद पवार.
शरद पवार का बरं असू शकतंय असं?
ते म्हणजे जुना माणूस आहे, जुना राजकीय माणूस आहे, काहीतरी म्हणजे लोकांसाठी केलेलं आहे पहिलं.
जुना माणूस आहे. हा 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 जुना माणूस आहे म्हणून. हा हा. बाबा तुमचं कुठलं गाव? या की एक मिनिट, या की एक मिनिट.
बेलसर.
हा, किती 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 किलोमीटर आहे?
बेलसर. इथून 4 किलोमीटर.
4 किलोमीटर. बघताय तुम्ही आता लोकसभा आहे, रणधुमाळी जोरात चालू आहे, तुमचा तालुका तर हिट लिस्टवर आहे, सगळ्यांकडून टार्गेट आहे.
हो, बरोबर आहे. हो, टार्गेट आहे.
<laughs> बरोबर. काय आता कुणाच्या बाजूने कौल आहे जास्त वाटतं?
सुप्रिया सुळे.
कसं आहे सुप्रिया सुळे का म्हणून?
काम त्यांचं चांगलं आहे आणि हे नवीन उमेदवार आहेत.
बर, पण आता बघताय ना तुम्ही, आता चर्चा अशी आहे की एका बाजूला सगळे नेते मंडळी आणि सगळं जनता एका बाजूला आहे.
नेत्यांच्यावर अजिबात अवलंबून नाही. आता सगळे भामटे आहेत ते.
खरं तसं चित्र आहे का? बर.
नेत्यांच्यावर काही अवलंबून नाही. इथं मनाचा कौल महत्वा लोकांच्या महत्वाचा आहे. हे नेते काय नाही अजिबात ऐकणार.
पण नेत्यांनी सांगितलं तर ऐकतील का लोक? बर.
अहो, बिघडले तर तेवढे पाणी नाही इथं जनावरांना, चारा नाही, काही सोय नाही कसलीच.
हम्म हम्म.
कोणी फिरकाय तयार नाही 5-5 वर्ष. यांचं कोण ऐक?
आता आज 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 मुख्यमंत्री साहेबांची सभा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री सासवडले आहेत, ह्याचा फरक पडेल का काय?
हो,
ते आता सांगणार ना घड्याळाचा प्रचार, विकासावर मुद्दे.
किती सांगू द्या, लोक ऐकाय येणार आणि उठून जाणार, बाकी काही करणार नाही.
बर, निश्चित.
निश्चित अगदी. मी बारामतीत 28 वर्ष काढलेत, नोकरीलाच होतो ते.
बर, चला असू द्या. का हो, बोला. कुठलं गाव? अहो थांबा की, काय घेतलंय?
मटन आहे का? अरे वा वा वा, थांबा थांबा, ऐका की, कुठलं गाव?
विदर्भ.
हा?
विदर्भ.
विदर्भ. काय विदर्भात आहे, कुणाची हवा आहे तुमच्या विदर्भात?
काहीच कोणाची नाही आणि कोणी येणार पण नाही.
नाही. <laughs> काय म्हणता, काय म्हणता, बोला की.
नाही नाही, आमची इथं लय आवाज जोरात आहे.
बर.
यांना बोलू द्या.
बरोबर. असं काय तुमची काय हवा आहे, कुणाच्या बाजूने आहे?
तुतारी, तुतारी.
तुतारीची हवा आहे.
हा, लय जोरात.
तुमच्या आता तालुक्यात आज मुख्यमंत्री आहेत, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री आता तुमच्या फरलांगा अंतरावर आहेत.
कोणी येऊ द्या. मी काय सांगतोय, मी काय सांगतोय, पवार साहेब आहे म्हण जे काम केलं जवळ अर्जुनमध्ये, जवळ अर्जुन गाव असं आहे, ते दत्तक घेतलं होतं पवार साहेबांनी, सर्वसाधारण त्याला 5 वर्ष व्हायला आलं.
पण ऐका ना, त्याच जवळ अर्जुनचे आमदार अशोक टेकवडे आता त्यांच्या बरोबर नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते तिकडे गेले तरी काय दुःख नाही लोकांना वाटत.
बर.
ती त्याच्या त्याचा मनचा प्रश्न आहे, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जवळ अर्जुनची जनता जाणकार आहे, ते तुतारीच चालवणार आहे.
तुतारी चालवणार.
100.
ओव्हरऑल तालुक्यात काय वाटतंय चित्र?
नाही, तालुक्यात बऱ्यापैकी स्थिती आहे.
तुतारी वाजेल.
हा, 100% तुतारी वाजणार.
बर बर. आजच्या सभेचा काय फरक?
नाही, आजच्या सभेचं काय, आता शेवटी दादा आहेत, ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी हे करणार. पण आमच्याकडे आताची
मेन मेन काय विषय येतोय की सुप्रियाताईंना आता हे जर व्हिडिओ सुप्रियाताई पाहतील, सुप्रियाताईंना काय असं तुम्ही मागणी करचाल ह्या सर्व तालुक्याच्या वतीने की जी कॉमन प्रश्न आहेत?
नाही, तालुक्याच्या वतीने महत्वाची गोष्ट पाणी, जीवनाचा प्रश्न आहे, हा मरणाचा प्रश्न आहे. पाणी हे अतिशय घनघोर प्रश्न आहे. पाण्याशिवाय काय माणसाला काय करताच येत नाही. पाणी हे तर जीवन आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने पाणी हे महत्वाचं महत्वाचा घटक आहे असं.
महत्वाचं जीवन. आणि आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी ताईंनी आश्वासन दिले, जवळ अर्जुनला कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला पाणी आणून देऊ.
ऐकून घ्या.
बर बर हम्म.
हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत ना, मग बारामतीच का सुधरवलं, पुरंदर का नाही सुधरवलं, दौंड का नाही केलं, का केलं नाही यांनी? त्यांना कायम विधानसभेला तिथून निवडून यायचे म्हणून. बाकी काय यांचा अर्थ आहे? इथं आमदाराला निधी नाही आमच्या, त्याला किती मिळतो निधी? यांना किती कोट्यांनी अब्जांनी मिळतात पैसे. म्हणून ह्यांचं काम आहे संपूर्ण महाराष्ट्र सुधरवणे.
मग हा सगळा रोष आता काढतील का?
100%.
100%. चला असू द्या, चला. हा, हे आता थोडस लवकर लवकर आटपू आपण. या. हो, घेतला का बाजार? बाजार घेतला? हा, काय कुठलं गाव आहे?
आहेत जेजुरी.
जेजुरी. काय बघताय आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, तुतारी चालेल का घड्याळ चालेल? काय वाटतंय?
चालेल.
कसं काय?
पहिल्या खासदार आहेत, त्यांचं काम पण आहे इथे, त्याच्यामुळे तुतारीच चालेल.
हा, बर. आता मुख्यमंत्री आता तुमच्या तालुक्यात आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आज तालुक्यात आहेत, त्याचा काय फरक पडेल का?
सांगतो शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांचं काम केलं तर फरक पडणारच ना.
या या, ह्या बाजूने या, ह्या बाजूने या.
शेतकऱ्याचं काम केलं तर फरक पडणार, 100% पडणार.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त शेतकऱ्याचं काम करायला पाहिजे.
बर बर बर.
शेतकऱ्यांकडे लक्ष पाहिजे की काय चाललंय त्यांच्या आयुष्यात, कशा मालाच्या ह्याच्यात काय चाललंय, तर पडणार ना फरक, 100% पडणार. पण शेतकऱ्याकडे लक्ष हे पाहिजेच.
आता आता ते सरकार जे आहे ते शेतकऱ्यांकडे लक्ष देते असं वाटतंय का?
आता सध्या तरी नाही वाटत.
आता सध्या भाजपच सरकार आहे.
भाजपाचं असलं तरी पण काहीच शेतकऱ्याकडे काय लक्ष आहे? काहीच लक्ष नाही.
बर बर
दुष्काळ आहे, नाही विदर्भ तिकडं पाण्याचं हे आहे. तिकडं वल्ला दुष्काळ, इकडं कोरडा दुष्काळ, म्हणजे लक्ष कुठंच नाही.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवाय पाहिजे शासनाकडून, तुमची ही अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
ही अपेक्षा आहे. चला बाबा, कुठलं गाव?
वाल्हे.
वाल्हे. काय वाल्हे आता काय लोकांच्या मनात काय चालू आहे? तुतारी का घड्याळ?
अजून नाही काय तसं काय अजून नाही काय ठरलं.
कुठंतरी कौल असेल की. तुमचं नाही विचार, जनतेच विचार.
जनतेच अजून फॉर्मच फिक्स नाही, त्यामुळे काय अजून कुठं अजून झालं?
फॉर्म फिक्स झाले की बाबा.
कुठं भरलंय कुणी तेव्हा?
Sunetra pawar आणि सुप्रिया सुळे आता आहेत ना.
अजून भरायचे आहेत त्यांनी फॉर्म.
भरायचे, हा भरायचे.
अजून माघारी पण येऊ शकते ना, काय सांगते?
माघारी येऊ शकते बघा.
त्यांच्यातले
हे सुद्धा प्रतिक्रिया यायला लागलेत की फॉर्म भरले नाहीत आणखी त्यांचं.
माघारी पण होऊ शकते ना. घरातली घरात आहे, काय हा, घरातली घरात आहे, काय सांगता येते तेव्हा?
रद्द होऊ शकते. चला, घरातली घरात आहे असं. बाबा, कसं आहे अंजीर?
अंजीर 20 रुपये पावशेर.
महागाई घेऊ मग आता कसं काय खायचं आम्ही?
आहे की. हा, मग खायला 120 रुपये किलो करतात.
बर.
मग आता आम्ही 80नीच लावले.
बरं, असं कुठलं गाव आहे तुमचं?
पारगाव मेमाने.
पारगाव. काय लोकांच्या मनात काय चालू आहे पारगाव मध्ये? तुतारी का घड्याळ?
अजून नाही काय तस.
अजून नाही.
अजून विचार होणार आहे.
विचार होणार. असू द्या, चला, अजून विचार होणार आहे. बर, तो कुठलं गाव? काय मित्र, काय विकतोय? वांगी. घरचे आहेत का विकत घेतले?
विकतची, विकतची.
विकतचे.
हा.
काय आता लोकसभेला निवडणुकीला आता काय कोणाच्या बाजूने पारड जड वाटतंय? तुतारी का घड्याळ?
सुप्रिया ताई. सुप्रिया ताई.
का बरं असं?
असंच आमचं मत सुप्रिया ताईंनाच. पुन्हा एकदा शरद.
पुन्हा एकदा सुप्रिया ताई.
हा.
तर चला, आता व्हिडिओ लांबवाय नको, थोडक्यात मी सारांश सांगतो की हा जो जेजुरी भाग आहे, जेजुरी भागामध्ये ना पाण्याची समस्या भरपूर काही लोकांनी सांगितलेली आहे. सुप्रियाताईंना मतदान करणार आहेत, परंतु सुप्रियाताईंनी पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा सोडवला पाहिजे असंच या जेजुरीकरांची इच्छा आहे आणि ते त्या सोडवतील अशी त्यांची अपेक्षा सुद्धा आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, जेजुरी.